जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नायगाव जुने, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर या शाळेत शाळेच्या पहिल्या दिवशी शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी सुरुवातीला प्रभातफेरी काढण्यात आली. शाळेत पताका व फुग्यांची सजावट करण्यात आली. पा शाळेच्या पहिल्याच दिवशी दाखलपात्र शंभर टक्के विद्यार्थी शाळेत दाखल झाले. इयत्ता पहिलीत दाखलपात्र विद्यार्थ्यांवर पुष्पवर्षाव करून त्यांचे गुलाबपुष्प, वही व शिसपेन्सिल देऊन स्वागत करण्यात आले. नवागतांचे औक्षण करून पहिले पाऊल अंतर्गत विद्यार्थ्यांच्या पायांच्या पावलांचे ठसे घेण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नायगावच्या माजी उपसरपंच मीनाताई लांडे होत्या. सुरुवातीला शाळेचे मुख्याध्यापक Santosh Waghmode व शिक्षिका सुजाता सोळशे यांनी शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रमाचे महत्त्व स्पष्ट करून शाळेत राबवलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तक वाटप, मोफत गणवेश वाटप, मोफत बूट व सॉक्सचे वाटप करण्यात आले. यावेळी पालक किरण दातीर यांनी शाळा प प्रवेशोत्सव कार्यक्रमाच्या नियोजनाबद्दल व शाळा परिसरातील सर्व दाखलपात्र विद्यार्थ्यांनी झेडपीच्या शाळेत प्रवेश घेतल्याबद्दल शिक्षकांचे अभिनंदन करून सर्व विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा दिल्या. सर्व विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देण्यात आले. कार्यक्रमास नायगावचे सरपंच डॉक्टर राजाराम राशीनकर, ग्रामसेवक प्रेमचंद वाघमारे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष निलेश लांडे, उपाध्यक्ष अशोक वाघ, माजी अध्यक्ष संतोष राशीनकर, ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण पवार, शिक्षणप्रेमी ग्रामस्थ सुनील दातीर, बाळासाहेब बोर्डे, सागर लहारे, किरण दातीर, राजू गायकवाड, अंगणवाडी सेविका हिराबाई त्रिभुवन, इंदुबाई लांडे, मंगल लांडे, सरला राशीनकर आदी पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.